नमस्कार. आज आपण बोलणार आहोत एका खूप महत्त्वाच्या योजनेबद्दल, जी आहे Maharashtra तल्या शेतकऱ्यांसाठी. खरं तर हे एक डिजिटल सुरक्षा कवचच आहे असं म्हणायला हरकत नाही. चला, सगळ्यात आधी आपण हे समजून घेऊया की जो बळीराजा आपल्याला अन्न पुरवतो त्याला रोज किती मोठ्या धोक्यांना तोंड द्यावं लागतं. कारण बघा, शेती म्हणजे फक्त एक काम नाहीये, ते तो रोजचं एक आव्हान आहे. ओके, तर ही योजना नीट समजून घेण्यासाठी आपण ती पाच सोप्या भागांमध्ये बघू. पहिलं म्हणजे हे सुरक्षा कवच नेमकं आहे तरी काय? मग या डिजिटल बदल काय झालेत? तिसरं, मदत कोणाला मिळू शकते? चौथं, पोर्टलवर अर्ज कसा करायचा? आणि सगळ्यात शेवटी ही नवीन सिस्टीम का एवढी प्रभावी आहे? चला तर मग सुरू करूया.
तर पहिला प्रश्न, ही योजना नक्की आहे तरी काय आणि तिला हे नाव का दिलं गेले?
अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ही योजना म्हणजे एक मदतीचा हात आहे. समजा दुर्दैवाने एखाद्या शेतकऱ्याचा अपघाती मृत्यू झाला किंवा त्यांना अपंगत्व आलं, तर त्यांच्या कुटुंबाला थेट आर्थिक मदत मिळते. म्हणजे बघा, त्यांच्या सगळ्यात कठीण काळात हे एक खूप मोठं सुरक्षा कवच बनून उभं राहतं.
आता बघा, या योजनेतला सगळ्यात मोठा बदल मदतीच्या रकमेत नाहीये, तो आहे ती मदत देण्याच्या पद्धतीत. चला बघूया हा बदल नेमका आहे तरी काय. इथे जुनी आणि नवीन पद्धत यात अक्षरशः जमीन आसमानाचा फरक दिसतो. पूर्वी कसं होतं, सगळं विमा कंपन्यांमार्फत चालायचं, त्यामुळं अर्ज फेटाळले जायचे, प्रचंड उशीर व्हायचा. पण आता थेट अनुदान मिळतं, तेही महाडीबीटी पोर्टलवरून. त्यामुळे सगळी प्रक्रियाच बदलून गेलीय.
आणि या बदलाचा सगळ्यात महत्त्वाचा फायदा काय, तर मध्ये कोणीच नाही, म्हणजे मधले सगळे अडथळे दूर झाले. आता मदत थेट कुटुंबाच्या आधार लिंक्ड बँक खात्यात जमा होते आणि तीही वेळेवर. हा खूप मोठा दिलासा आहे.
बरं, मग आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नांकडे. या योजनेचा लाभ नक्की कोणाला मिळू शकतो आणि मदत किती मिळते?
हे बघा, ही योजना फक्त ज्यांच्या नावावर जमीन आहे त्याच शेतकऱ्यांपुरती मर्यादित नाहीये. सरकारला हे माहीत आहे की शेती हे संपूर्ण कुटुंब मिळून करतं. म्हणूनच कुटुंबातील अशा एका सदस्यालाही या योजनेचं संरक्षण मिळतं ज्याच्या नावावर जमीन नाही. फक्त दोन अटी आहेत. शेतकऱ्याचं नाव 7/12 किंवा 8 उतार्यावर हवं आणि वय 10 ते 75च्या दरम्यान असावं.
आता पाहूया आर्थिक मदतीचं स्वरूप. समजा अपघाती मृत्यू झाला किंवा दोन्ही डोळे किंवा दोन्ही हात पाय निकामी झाले तर 2 लाख रुपये मिळतात आणि जर एक डोळा किंवा एक हात पाय निकामी झाला तर 1 लाख रुपयांची मदत मिळते. संकट काळात हा खरोखरच खूप मोठा आधार आहे.
आणि ह्या योजनेची व्याप्ती खूप मोठी आहे, हेही लक्षात घ्या. यात रस्ते अपघात, विषबाधा, सर्पदंश, विजेचा धक्का यासारख्या अनेक गोष्टी तर आहेतच, पण त्यासोबतच वीज पडणं, पाण्यात बुडणं, इतकंच काय तर बाळंतपणात होणारा मृत्यू अशा अनपेक्षित घटनांचाही समावेश केला आहे. यातून ग्रामीण भागातील धोक्यांची विविधता लक्षात येते.
चला आता बघूया की या नवीन ऑनलाईन सिस्टममधून अर्ज नेमका करायचा कसा.
एक गोष्ट पक्की लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे जुनी ऑफलाईन पद्धत आता पूर्णपणे बंद आहे. सगळे अर्ज आता फक्त आणि फक्त सरकारच्या अधिकृत महाडीबीटी पोर्टलवरच करायचे आहेत. ही प्रक्रिया खूप सोपी आहे. फक्त 6 स्टेप्स आहेत. तुम्हाला फार्मर ID किंवा आधार OTP वापरून लॉग इन करायचंय, तुमची माहिती अपडेट करायची आहे, गोपीनाथ मुंडे योजना निवडायची, अर्ज भरायचा, कागदपत्र अपलोड करायची आणि सबमिट करायचंय. इतकंच नाही तर तुम्हाला एक ॲप्लिकेशन ID मिळतो, ज्यावरून तुम्ही अर्जाचं स्टेटस कधीही तपासू शकता. सगळं काही तुमच्या कंट्रोलमध्ये.
आता अर्ज करताना त्रास होऊ नये म्हणून काही कागदपत्र आधीच तयार ठेवा, जसं की 7/12 आणि 8 उतारा, FIR किंवा पोलीस पाटील अहवाल, पंचनामा आणि हो, जर मृत्यू झाला असेल तर मृत्यूचा दाखला आणि अपंगत्व आलं असेल तर त्याचं सर्टिफिकेट. या सगळ्या कागदपत्रांच्या क्लिअर स्कॅन कॉपीज जवळ ठेवा.
तर मग ही सगळी ऑनलाईन सिस्टम एवढी महत्त्वाची का आहे? याचे 3 मुख्य फायदे आहेत. चला ते बघूया.
पहिला फायदा, पारदर्शकता. म्हणजे काय, तर आता अर्जदाराचं कुटुंब त्यांच्या अर्जाचं स्टेटस प्रत्येक टप्प्यावर ऑनलाईन बघू शकतं. अर्ज कुठे पोचला, कोणाकडे आहे, सगळं काही समोर दिसतं.
दुसरा फायदा, वेग. पूर्वी फायले एका टेबलावरून दुसऱ्या टेबलावर जायलाच कितीतरी दिवस लागायचे. आता सगळं ऑनलाईन असल्यामुळे तो वेळ वाचतो आणि काम खूप लवकर होतं.
आणि तिसरा फायदा म्हणजे उत्तरदायित्व. आता प्रत्येक अधिकाऱ्यावर अर्ज निकाली काढण्यासाठी वेळेचं बंधन आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुमच्या कागदपत्रांमध्ये काही किरकोळ चूक असेल तर अर्ज लगेच रिजेक्ट होत नाही. तुम्हाला SMS येतो आणि ती चूक दुरुस्त करण्याची संधी मिळते.
म्हणूनच हा फक्त एक सरकारी कामातला बदल नाहीये, तर हा ज्याला आपण मातीचा पुत्र म्हणतो त्या शेतकऱ्याला आणि त्याच्या कुटुंबाला सन्मानाने, पारदर्शकपणे आणि वेळेवर मदत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. आणि हा बदल आपल्याला एका मोठ्या प्रश्नावर विचार करायला लावतो. नागरिकांसाठीच्या सरकारी सेवा अधिक सोप्या आणि मानवी बनवण्यासाठी खरंच तंत्रज्ञान हाच भविष्यातला योग्य मार्ग आहे का?